राळेगाव पंचायत समितीची सन 2023-24 या वर्षाची वार्षिक आमसभा शहरातील तहसील कार्यालयातील प्रशासकीय भवन सभागृहात दिनांक 10 मार्च रोजी घेण्यात आली. या आमसभेच्या अध्यक्षस्थानी विद्यमान आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके उपस्थित होते. तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय महसूल अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार अमित भोईटे, गटविकास अधिकारी केशव पवार, तालुका कृषी अधिकारी अमोल जोशी, माजी सभापती प्रशांत तायडे, भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले, शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, सरचिटणीस अनिल राजूरकर, संजय काकडे, बबन भोंगारे, सुनील पाटील, मिलिंद इंगोले, बाळासाहेब दिगडे, तालुका आरोग्य अधिकारी देठे, मुख्याधिकारी अनुप अग्रवाल, वंदना कुंडलवार, वनविभागाचे हटवार आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. आमदार महोदयांनी अतिशय अभ्यासू वृत्तीने आणि जनसेवक या बिरुदावलीला शोभेल असं अध्यक्षीय भाषण केलं आणि लगेच बैठकीला सुरुवात केली. पण पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उभे राहिले आणि आपल्या तोडक्या मोडक्या शब्दात माहिती देत तेच उपस्थित अनेक सरपंचांनी प्रश्नाचा भाडीमार केला आणि साहेबांची भांबेरी उडाली. आमदार साहेबांनी सुद्धा साहेबांची कान उघडणी करत लवकरात लवकर हर घर जल या योजनेचा लेखाजोखा देण्याकरिता समिती गठीत करण्यास सांगितले. परंतु पाणी पुरवठा विभागाच्या खालून कुठून तरी पाणी जात असल्याचे साहेबांच्या उत्तरावरून दिसून आले. अधिकारी थातुरमातुर उत्तरे देत असल्याचे लक्षात येताच सभेचे अध्यक्ष विद्यमान आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी अधिकारी वर्गाची चांगलीच कान उघडणी केल्याचे दिसून आले. त्यानंतर सरपंचांनी घरकुल लाभार्थ्यांना 600 रुपये ब्रॉसप्रमाणे मिळणाऱ्या रेतीबाबत व तालुक्यातून होणाऱ्या चोरट्या रेतीबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारला. तालुक्यात वाहणाऱ्या वर्धा नदी पात्रातून रेती चोरटे बाहेर जिल्ह्यात जाऊन मोठ्या दराने विकतात, मात्र तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळत नाही, ही एक शोकांतिका म्हणावी. 600 रुपये ब्रॉसप्रमाणे मिळणारी रेती ही माती मिश्रित रेती असून यावर घरबांधणी शक्य होत नाही. त्यामुळे घरकुलधारकांना 7000 रुपये ब्रॉसप्रमाणे रेती विकत घ्यावी लागते. नियोजित रेती पुरवठ्यासाठी समिती गठीत करण्यात यावी व लाभार्थ्यांना 600 रुपये ब्रॉसप्रमाणे तात्काळ रेती देण्यात यावी, असे आमसभेत अधिकाऱ्यांना सूचित केले. या वार्षिक आमसभेचे संचालन सागर विटाळकर यांनी केले, तर प्रास्ताविक विस्तार अधिकारी अविनाश पोपळकर यांनी, तर आभार प्रदर्शन गटविकास अधिकारी केशव पवार यांनी मानले. या वार्षिक आमसभेला सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सरपंच, उपसरपंच, सदस्य, शेतकरी, नागरिक तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.